माजी नगराध्यक्ष मुजीब अन्सारी जहागीरदार पुन्हा मुदखेड निवडणुकीच्या मैदानात. मुदखेड नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होणार असल्याचे चिन्ह स्पष्ट होत असून माजी नगराध्यक्ष मुजीब अन्सारी जहागीरदार यांनी पुन्हा पूर्ण ताकदीनिशी अपक्ष म्हणून माझी कन्या सोफिया अंजुम मुजीब अन्सारी जहागीरदार हे नगराध्यक्ष पदासाठी मैदानात उतरणार असल्याचे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. गेल्या दोन हजार सतराच्या मुदखेड नगर परिषद निवडणुकीत काँग्रेस, भाजप आणि अपक्ष या तिरंगी लढत झाली होती. काँग्रेसकडून सुनील शेट्टे तर भाजपकडून दिनेश शेट्टे तर अपक्ष म्हणून मुजीब जागीरदार हे रिंगणात होते. नगराध्यक्ष थेट जनतेतून निवड असल्यामुळे सर्वाधिक मतदान हे अपक्ष उमेदवार मुजीब जागीरदार यांना मिळाली. शेटे बंधूंना छत्तीस मतांनी पराभूत करून मुजीब जागीरदार हे मुदखेडचे लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आले होते. आता मुदखेड नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलासाठी राखीव असल्यामुळे पुन्हा माझी कन्या सोफिया मुजीब जागीरदार यांनी नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीत उतरणार असल्याचं जागीरदार यांनी स्पष्ट केलं. सध्या कोणत्याही राजकीय पक्षाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केलेली नसून मुजीब जागीरदार यांनी थेट जनतेतून निवडणूक असल्यामुळे मी पुन्हा नगराध्यक्ष म्हणून निवडून येणार असा विश्वास त्यांनी दर्शवलेला आहे. दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत नगराध्यक्ष पदाचे सूत्र माझ्या हातात होते. त्यावेळी जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनाची पूर्तता केली असून शहरात झालेल्या विकास कामाचा पाढा वाचत त्यांनी जनतेपुढे पुन्हा मतदान मागण्यासाठी जाणार असून मला मुदखेडची जनता बहुमताने निवडून देईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला.
निवडणूक नगर परिषद दोन हजार पंचवीस त्या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. मी दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत संपूर्ण गावाचा लोकांनी आशीर्वादामुळे निवडून आलो आणि पाच वर्ष अत्यंत चोखपणे नगराध्यक्षाची जबाबदारी सांभाळलो आणि त्या निवडणुकीच्या वेळेस जे मी निवडणूक जाहीरनामा माझ्याकडून दिलो होतो त्याच्यातले नव्वद टक्के कामं पूर्णत्वास केलेला आहे आणि जे काही कामे नवीन आता पुढं येईल ते पूर्णपणे कामं आता पुढच्या कार्यकाळामध्ये जर निवडून आलो, लोकांनी आशीर्वाद दिला, गावच्या जनतेने आशीर्वाद दिला तर पूर्णत्वासकडे नेऊत. त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि मला विश्वास आहे मागच्या पाच वर्षामध्ये मी जे कामे केलेली आहेत त्याची पावती म्हणून पुन्हा एकदा मुदखेडची जनता, सगळ्या समाजाचे लोक माझा साथ देतील आणि मला पुन्हा या निवडणुकीमध्ये विजय ठरवतील असा माझा विश्वास आहे.
दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये आपण मुदखेड नगरपालिकेचे लोकनियुक्त नगराध्यक्ष होता.
हो,
पहिल्यांदा आपण अं, आपल्या कार्यकाळात अं, काय काय विकास कामं झाले या संदर्भात?
मी माझा निवडणूक जाहीरनामामध्ये पहिलं नगर परिषदेला आर्थिक स्वायत्तता करण्यासाठी प्रयत्न करणार, तसेच पाच वर्षात कसल्याही प्रकारचा कर वाढवणार नाही हे आश्वासन दिलं होतं आणि ते प्रामाणिकपणे नगरपालिकेला स्वायत्त केलेलं आहे. तुमच्या समोर भव्य दोन कॉम्प्लेक्स आहे, एक नवी आबादीला जाताना एक आणि उमरी रोडला एक कॉम्प्लेक्स. या कॉम्प्लेक्स बांधल्यामुळे नगरपालिकेचा उत्पन्न नक्कीच वाढलेला आहे आणि जेवढं पैसा टाकून काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त नगरपालिकेला त्याचा उत्पन्न झालेला आहे आणि पुढच्या अजून साठ वर्ष जेवढी इमारत लाईफ तोपर्यंत नगरपालिकेला उत्पन्न भेटणारच आहे. मी कामं केलेले आहे, नगरपालिकेला स्वायत्त करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलो आणि स्वायत्त केलेला आहे. आणि अजून एक ते जागा फॉरेस्टची आणि युनानी हॉस्पिटलची ती जागा सुद्धा नगरपालिकेने घेतलेली आहे. माझ्या कार्यकाळामध्ये पैसे भरून सगळं ऑर्डर वगैरे झालेला आहे, सात बारामध्ये सुद्धा लागलेला आहे तो. आता नगरपालिकेचं काम होतं तिथं भव्य अशी इमारत बांधून लोकांना दुकानं वगैरे जे काही पाहिजे असेल तिथं द्यायचं, पण प्रशासक राजमध्ये काही शक्य झालं नाही आणि प्रशासकाने त्याच्यावर ध्यान दिलेलं नाही, त्यामुळे ते रखडून तसंच पडलेलं आहे.
जर पुढे मला संधी भेटली तर ती जागेवर नक्कीच मोठा शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि जे काय तिथं करता येईल लोकांच्या सोयीसाठी, नगरपालिकेला उत्पन्न वाढवण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करू.
पण अं, पक्षच लढवणार आहात की पुण्या पक्षासोबत अं, हे करून लढवणार आहात?
मी कोणत्याही पक्षासोबत आजपर्यंत निवडणूक लढवलेली नाही. ही माझी चौथी निवडणूक आहे. तीन निवडणूक मी तसंच लढवलेला आहे अपक्ष. त्यामुळे मी पुन्हा अपक्षच जनतेसमोर जाणार आहे. मी कामं केलेले आहे, माझ्या कामाच्या जोरावर पुन्हा जनतेसमोर मी मतदान मागण्यासाठी जाणार आहे.
पण पॅनल उभं करणार आहोत का स्वतः नगराध्यक्षासाठीच लढणार आहोत?
पॅनलचं काही अजून ठरलेलं नाही, कारण सध्या.